नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणुकीत आमदार माननीय प्रणितीताई शिंदे यांना निवडून देण्याचे केले आवाहन. माननीय ॲडव्होकेट श्री नंदकुमार पवार साहेब. सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी कार्याध्यक्ष, पंचायत समिती मंगळवेढा माजी सभापती आणि दामाजी शुगर्स मंगळवेढ्याचे माजी संचालक माननीय ॲडव्होकेट श्री नंदकुमार पवार साहेब यांनी गेल्या दहा वर्षात काँग्रेसने केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडत येत्या लोकसभा निवडणुकीत आमदार माननीय प्रणितीताई शिंदे यांना निवडून देण्याचे आवाहन केले. तर पाहूयात ते काय म्हणतात ते.
नमस्कार. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये माजी मुख्यमंत्री, माजी गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेबांची मुलगी आमदार प्रणितीताई शिंदे या उभा आहेत. सोलापूरसाठी माननीय शिंदे साहेबांनी जनतेच्या हिताची जी कामं केली त्याला तोड नाही. शिंदे साहेबांनी सोलापूर जिल्ह्यासाठी, एका जिल्ह्यासाठी या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सोय व्हावी शिक्षणाची म्हणून एकट्या सोलापूर जिल्ह्यासाठी विद्यापीठ स्थापन केलं, अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ. शिंदे साहेबांनी एका जिल्ह्यासाठी आकाशवाणी केंद्र केलं. सोलापूरला आकाशवाणी केंद्र चालू आहे. लिंबी चिंचोळीला दोन हजार बारा साली पॉवर ग्रीड प्रकल्प सुरू केला. या प्रकल्पासाठी पाच हजार कोटी रुपयाचा निधी सोलापूरला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाबाबतीत बोलायचं झालं तर बी ब्लॉक इमारत बांधून नवीन सातशे बेडची सोय केली. आज तागायत जवळजवळ ओपीडी तीन हजार ओपीडी आहे आणि I P D अकराशे, एवढ्या मोठ्या क्षमतेनं सोलापुरातलं सर्व सुविधांनी युक्त छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय केलं. त्यांनी विज्ञान च्या बाबतीत सुद्धा विज्ञान केंद्र स्थापन केलं. सोलापूरच्या विद्यार्थी आणि तरुणांना वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्याकरता या केंद्राची निर्मिती केली. महाराष्ट्रात एकमेव प्रादेशिक विद्या विज्ञान केंद्र आहे. नेहरू सायन्स सेंटर व राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान केंद्राच्या तांत्रिक सहकार्याने आज मितीला सोलापुरात चालू आहे.
सोलापूर विद्यापीठ दोन हजार पाचला स्थापन केलेलं, आज हजारो विद्यार्थी तिथे शिक्षण घेऊन बाहेर पडलेले आहेत. पाचशे एकर परिसरात विद्यापीठाची उभारणी शिंदे साहेबांनी केली. वीस वर्षात हजारो विद्यार्थी पदवीधर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले, संशोधन क्षेत्रात आपलं नाव कमावलं. या सर्व कामामध्ये प्रणितीताई त्यांना दोघांनी मिळून या जिल्ह्यासाठी जे करता येईल ते केलं. लॉकडाऊनच्या काळात मायक्रो फायनान्स आणि फायनान्सची वसुली थांबवली होती, हे आपल्याला सगळ्या सोलापूरकरांना माहिती आहे. यामुळे रोजंदारीवर काम करणारे विडी कामगार, यंत्रमाग कामगार, बांधकाम कामगार यांना दिलासा मिळालेला होता. सोलापूरला एन टी पी सी वीज निर्मिती प्रकल्प केला. नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशनचा हा तेराशे वीस मेगा मेगावॅट निर्मितीचा प्रकल्प पूर्ण करून कार्यान्वित केला. त्यामुळे अर्थकारणाला चालना मिळाली, जमिनीचे भाव वाढले, आहिरवाडी परिसरात नवीन औद्योगिक वसाहत शहराची उभारणी झाली, स्थानिकांच्या रोजगारात वाढ झाली. एन टी पी सीच्या माध्यम माध्यमातून सोलापूरसाठी सोशल समांतर पाईपलाईन उजनीतून केले केली. विडी कामगारांना घरकुलासाठी निधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. अडचणीतील उद्योग विडी कामगार उद्योगाला मदत दिली. तिरुपती देवस्थान आरक्षण केंद्र स्थापन केलं. भावना ऋषी हॉस्पिटल सुधारण्यासाठी पंचवीस लाख निधी मिळवून दिला. यंत्रमाग का कामगारांना पंच्याहत्तर कोटी रुपयाचं पॅकेज दिलं. व्याजामध्ये सूट केली आणि एक रुपया दराने वीज पुरवठा केला. पद्मशाली समाजाला स्मशानभूमीसाठी एक कोटी रुपये निधी दिला. ए आर बुर्ला कॉलेजसाठी जमीन व बांधकाम निधी उपलब्ध करून दिली. नूतन अद्ययावत कॉलेजची सुरुवात केली. तेलुगू भवनसाठी प्रयत्न चालू आहेत. शहरातील नवीन सरकारी हॉस्पिटलला मंजुरी व पूर्णत्वास जाण्यासाठी आता सध्या त्याचं काम चालू आहे. सिव्हिल हॉस्पिटल नवीन जे आपण म्हणतो गुरुनानक चौकामध्ये ते. सोलापूर जिल्ह्यातील ज्या ज्या शैक्षणिक संस्था उभ्या राहिल्या किंवा इतर केंद्र उभा राहिली त्या सर्वांमध्ये शिंदे साहेबांचा पूर्णत्वाने सहभाग होता. त्यांनी राजकारण कधी केलं नाही. उर्दू भवनाची इमारत असू द्या, हुतात्मा स्मृती मंदिराचं नूतनीकरण, या सगळ्यात महत्त्वाचं एम पी एस सीच्या विद्यार्थ्यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्र प्रणितीताईंनी इथं सुरू केलं. शिवराय आर्ट गॅलरीला मंजुरी आणली आहे. ताईंच्या शिंदे साहेबांनी तर इतकं सगळं केलंच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कार्यकर्त्याचा सन्मान त्यांच्या इतका कुणी दाखवलेला नाही राजकारणी मंडळींनी. याचा मला खूप मोठा आनंद होतोय. ताई या महाराष्ट्रातल्या सर्वात जास्त व्यस्त आमदार आहेत.
हजारो माणसं दररोज ताईंना भेटायला जातील आणि बाहेर येणारा माणूस हसत येतो. एवढं मोठं काम ताईंनी केलंय. आत्ताच बोलायचं झालं तर कुठलाही लोकसभेचा उमेदवार लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या गावांना भेटू शकत नाही. आजपर्यंत मी गेली एकोणीसशे सत्याहत्तर सालापासून मी राजकारणात आहे, एकही उमेदवार भेटू शकला नाही त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे असो कशामुळे असो. पण ताईंचा जवळजवळ संपूर्ण ऐंशी पंच्याऐंशी टक्के गावांना भेटी आत्ता दिलेल्या आहेत ताईंनी. आज अखेर संपल्या आणि ज्या थोड्याफार राहिले ते पुढल्या दोन तीन दिवसात संपतील. लोकसभा उमेदवार या पद्धतीनं प्रत्येक गावाला भेटी देतोय, हे चांगलं आहे. मी दुसरी एक विनंती करतोय कार्यकर्त्यांना सगळ्यांनाच की अठरा तारखेला आपण उमेदवारी अर्ज भरणार आहोत ताईंचा. न भूतो न भविष्यती अशी महिलांची उपस्थिती या ठिकाणी राहणार आहे. आम्हाला विनंती केली महिलांनी, ताईंचा अर्ज भरायला आम्ही येणार आहे. हे देशातलं एक रेकॉर्ड होईल या पद्धतीने आपण काम करतोय. या निवडणुकीमध्ये मध्ये या निवडणुकीमध्ये माझी सगळ्या विरोधकांना विनंती आहे की वैयक्तिक आरोप कुणी करू नका. वैयक्तिक आरोपापेक्षा विकास कामं, पक्षाची ध्येयधोरणं, केलेली कामं, संभाव्य करणारी कामं याबद्दल आपण बोलावं. विनाकारण तेढ निर्माण होईल या चांगल्या सोलापूरसारख्या शहरामध्ये. बहुभाषिक शहर आहे, हे देशातलं एक वेगळ्या पद्धतीचं शहर आहे. सगळ्या भाषा, सगळे धर्म आनंदाने नांदतेत. त्यात कुठेतरी भीमा कोरेगावसारखी मिठाचा खडा त्यांनी कुठे टाकू नये एवढीच माझी विनंती आहे. आणि आपल्या सर्वांना एक तरुण पहिल्यांदा महिला उमेदवार आपल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये येत आहेत. मला ताईंच्याबद्दल एक सांगावंसं वाटतंय. सुप्रियाताई सुळेंना विचारलं होतं पत्रकारांनी, महाराष्ट्रात तुम्हाला कोण मुख्यमंत्री व्हायला आवडेल? त्यांनी ताटकन उत्तर दिलं होतं महिला मुख्यमंत्री म्हणून प्रणितीताई शिंदे. इतक्या त्या कार्यक्षम आहेत, बहुभाषिक आहेत, त्यांचा कामाचा आवाका हा जबरदस्त आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपण सर्वांनी प्रणितीताईंना या जिल्ह्याचं नेतृत्व करायला लोकसभेमध्ये पाठवावं. धन्यवाद.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.